पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. पलूस परिसरात उपमुख्यमंत्री अजित पवारांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस पलूस तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं विविध सामाजिक आणि धार्मिक उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पलूस तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते निलेश एसुगडे यांनी ही माहिती दिली. या निमित्ताने सावंतपूर, पलूस कॉलनी, कोयना वसाहत आणि पलूस परिसरातील जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. तसेच पलूस नगरीचे आराध्य दैवत श्री समर्थ धोंडीराज महाराज मठात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दीर्घायुष्यासाठी कार्यकर्त्यांच्या वतीनं महाआरती करण्यात आली आणि महाराजांच्या चरणी प्रार्थना करण्यात आली. यानंतर केक कापून फटाक्यांची आतिषबाजी करत प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी संग्राम उद्योग समूहाचे प्रमुख निलेश एसुगडे, माजी नगरसेवक कपिल गायकवाड, माजी नगरसेवक दिलीप जाधव, अशोक मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ओबीसी सेल अध्यक्ष मारुती माने, पलूस औद्योगिक वसाहत सोसायटीचे चेअरमन उमेश पाटील, अनिल भोरे, दिलीप माळी, गजानन धुमके, नागेश एसुगडे, मंगेश एसुगडे, सावंतपूर गावचे ज्येष्ठ नेते शिवाजी सावंत, स्वप्नील सावंत यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.